Jalna vidhansabha मतदारसंघात मतमोजणी केंद्रावर जय्यत तयारी पूर्ण. जिल्हा प्रशासन आणि पोलीस प्रशासन मतमोजणीसाठी सज्ज. उद्या सकाळी 8 वाजता होणार मतमोजणीला सुरुवात. मतमोजणीसाठी 350 अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची नियुक्ती. नुकताच 20 नोव्हेंबरला जालना vidhansabha मतदारसंघात निवडणूक प्रक्रिया पार पडली असून या निवडणुकीची मतमोजणी उद्या 23 नोव्हेंबर शनिवारी सकाळी 8 वाजता सुरू होणार आहे. दरम्यान जालना vidhansabha मतदारसंघातील मतमोजणी केंद्रावर जय्यत तयारी करण्यात आली असून मतमोजणी केंद्रावर पोलिसांचे कडेकोट बंदोबस्त देखील तैनात करण्यात आले आहे. जालन्याच्या औद्योगिक प्रशिक्षण संस्थेच्या इमारतीमध्ये जालना विधानसभेची मतमोजणी होणार आहे. या मतमोजणीसाठी 350 अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. तर सकाळी 8 वाजता पोस्टल बॅलेटची मतमोजणी होणार आहे. दरम्यान जालना vidhansabha अंतर्गत EVM मशीनची मतमोजणी 14 टेबलवर तर पोस्टल बॅलेटची मतमोजणी 10 टेबलवर केली जाणार आहे. उद्या होणाऱ्या मतमोजणीसाठी पोलीस प्रशासन आणि जिल्हा प्रशासन सज्ज झाल्याचं समजतंय. ग्लोबल न्यूज मराठी, बासित बेग, जालना.